LOK MAHARASHTRA LIVE, जनतेचा रोखठोक आवाज.
झिरो तीन जळगाव लोकसभा मतदारसंघ जो आहे त्यासाठी आता नॉमिनेशनची प्रक्रिया अठरा एप्रिल या दिवसापासून सुरू होत आहे. अठरा एप्रिलला नॉमिनेशनची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर नामनिर्देशन सादर करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो पंचवीस एप्रिल आहे. त्याच्यानंतर छाननीचा जो दिनांक आहे तो सव्वीस एप्रिल आहे. त्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो एकोणतीस एप्रिल आहे. या पद्धतीने आता आपली नॉमिनेशनची प्रक्रिया झिरो तीन जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी सुरू झालेली आहे. त्यानुसार ज्यांना नॉमिनेशन भरणं आहे त्यांनी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचे जे कार्यालय आहे, डी ओ कार्यालय, त्या ठिकाणी आपण नॉमिनेशन सादर करू शकता. जळगाव तीन लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आपला जो विधानसभा मतदारसंघ येतो अठरा पाचोरा विधानसभा मतदारसंघ, त्याची जी इलेक्शनच्या अनुषंगाने जी तयारी आहे, तीनशे बत्तीस मतदान केंद्र आहे. तीनशे बत्तीस मतदान केंद्रांची आमची पूर्णपणे तयारी या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी जी होम वोटिंग आहे पंच्याऐंशी प्लस जे वोटर्स आहेत ते आणि दिव्यांग मतदार सर्वसाधारणपणे दोनशे बावीस मतदार असे आहेत, त्यांचा आपण आठ आणि नऊ मे या दिवशी घरी जाऊन मतदान करून घेणार आहोत. त्यासाठी आमच्या बारा पोलिंग पार्टीज रेडी झालेल्या आहेत, त्यानुसार आदेश देखील तयार आहेत. त्या त्यानंतर जे आपलं सेकंड ट्रेनिंग जे असणार आहे, ज्या पोलिंग पार्टीज आहेत आपल्या, त्यांचं सेकंड ट्रेनिंग हे सहा मे या दिवशी आपण आयोजित केलेलं आहे. सहा मेला ट्रेनिंग झाल्यानंतर बारा आणि तेरा मे या दिवशी प्रत्यक्ष मतदानाची जी प्रक्रिया आहे तेरा मे या दिवशी पार पडणार आहे. बारा मेला आपलं जे रिसिव्हिंग अँड डिस्पॅच सेंटर आहे त्या ठिकाणी मशीन घेऊन सगळ्या पोलिंग पार्टीज ह्या त्या ठिकाणाहून जातील. तेरा मे रोजी पूर्णपणे इलेक्शन प्रोसेस पार पडून त्या सगळ्या पोलिंग पार्टीज ह्या आपल्या जे रिसिव्हिंग अँड डिस्पॅच सेंटर आहे त्या ठिकाणी या ठिक पुन्हा येतील. आपलं जे स्ट्रॉंग रूम आहे ते जे खत कारखाना आहे त्या ठिकाणी यावेळेस आपण स्ट्रॉंग रूम तयार केलेला आहे. स्ट्रॉंग रूमला माननीय जिल्हाधिकारी महोदय त्याच प्र त्याच पद्धतीने जे एस पी सर आहे त्यांनी देखील भेट दिलेली आहे. त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या त्यानुसार त्या ठिकाणी सगळी काही यंत्रणा आज रोजी सज्ज झालेली आहे. पूर्ण गोष्टींचा जर विचार केला तर साधारणतः एक त्रेचाळीस लोकेशन्सला आपण जे मतदार या ठिकाणी मतदानासाठी येणार आहे त्यांच्यासाठी आपण सावली म्हणून त्या ठिकाणी मंडपाची व्यवस्था करणार आहोत. त्याच पद्धतीने जवळपास त्रेसष्ट मतदान केंद्रांवरती कूलरची देखील व्यवस्था करणार आहोत. या पद्धतीने पूर्ण मतदारसंघाचा जर विचार केला अठरा पाचोरा विधानसभा मतदारसंघाचा तर प्रशासन इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी पूर्णपणे सज्ज झालेलं आहे आणि जास्तीत जास्त म्हणजे जवळपास पंच्याऐंशी टक्केपर्यंत मतदान कशा पद्धतीने वाढवता येऊ शकतं त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्वीप ॲक्टिव्हिटीज देखील या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. माननीय observer, expenditure observer, general observer, police observer हे साधारणतः एक चोवीस पंचवीस तारखेनंतर आपल्या मतदारसंघाला भेट देऊ शकतात. आणि आपल्या ज्या फ्लाईंग स्क्वॉड म्हणा, एस एस टी म्हणा, व्ही एस टी म्हणा, या सगळ्या टीम आज रोजी ॲक्टिवेट आहे. सोळा मार्च आचारसंहिता लागल्यापासून तर आत्तापर्यंत साधारणतः एक दहा तक्रारी आपल्याकडे आलेल्या होत्या. सर्व सर्व तक्रारींचं आपण निराकरण केलेलं आहे. त्याच पद्धतीने अठरा तारखेपासून अठरा एप्रिलपासून तीन ठिकाणी आपण एस एस टी टीम्स नेमलेल्या आहे. एक वडगाव जोगे या ठिकाणी आहे, दुसरी टीम सातगाव डोंगरी या ठिकाणी आहे, तिसरी टीम खडकदेवळा या ठिकाणी आहे. तिन्ही टीम आता अठरा तारखेपासून ॲक्टिवेट होतील. व्ही एस टीच्या टीम देखील आता ॲक्टिवेट होणार आहे. तरी आचारसंहिता भंगासंदर्भात कोणालाही तक्रार दाखल करणं असेल तर आपल्या या ठिकाणी एम सी सीची टीम आहे, त्यांच्याकडे आपण लिखित स्वरूपात देखील तक्रार दाखल करू शकता. त्याच पद्धतीने सी विजिल नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनवरती देखील आपण तक्रार दाखल करू शकता. सी विजिलवरती दाखल झालेली तक्रार एक नव्वद मिनिटाच्या आत आपण त्याचं रिझोल्युशन करत असतो, नव्वद मिनिटात ती तक्रार रिझॉल्व्ह करतो. आत्तापर्यंत तरी आपल्याकडे तक्रारीचं स्वरूप हे फार कमी आहे, परंतु आता नॉमिनेशनची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कदाचित ते वाढू शकतं आणि प्रशासन त्यासाठी सगळ्या प्रकारच्या तक्रारी सॉल्व्ह करण्यासाठी आता सज्ज झालेलं आहे. आणि जे इलेक्शन आहे तेरा मेला, तर तेरा मेला जास्तीत जास्त मतदारांनी ह्या इलेक्शन प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवून मतदानाचा टक्का कसा वाढेल या याकडे सगळ्यांनी लक्ष देणं फार गरजेचं आहे. मी सर्व मतदारांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी मतदान प्रक्रियेत सहभागी व्हा आणि आपला मतदानाचा हक्क बजवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.